तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, झेडपीचे हॉल तिकीट इथं आलेले आहे. तर घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवर हॉल तिकीट डाउनलोड करू शकता व बरेच जणांची अडचण जातात, त्यांचे हॉल तिकीट इथं डाउनलोड होत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे. तर इथं आल्यानंतर तुम्ही फॉरगेट पासवर्डसुद्धा इथून करू शकता. तर आता तुम्हाला जे काही लॉग इन करायचं आहे, तर इथं तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर म्हणजे जे काही तुमच्या ईमेलला आलेला असेल, त्यानंतर तुमची डेट ऑफ बर्थ टाकायचं आहे. तर बरेच जणांची डेट ऑफ बर्थ टाकल्या तर रजिस्ट्रेशन नंबर आणि डेट ऑफ बर्थ टाकल्यानंतर त्यांचं जे काही प्रोफाईल आहे म्हणजे हॉल तिकीट ज्याच्यावर डाउनलोड होत नाही आहे, तर त्यांनी काय करायचं आहे, तर इथं इंग्लिश लँग्वेज सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर इथं तुम्हाला जे मेलवर I D आणि पासवर्ड आलेला असेल ते तुम्हाला इथं टाकायचं आहे, I D आणि पासवर्ड. त्यानंतर इथं कॅप्चा येईल, कॅप्चा टाकून लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. तर तुमची जे काही प्रोफाईल आहे तिथं लॉग इन होणार आहे. तर बरेच जणांची प्रोफाईल जी आहे त्यांची डेट ऑफ बर्थ टाकल्यानंतर डाउनलोड होणार आहे. तर इथं तुम्ही how to I D card म्हणजे जे काही कॉल लेटर आहे ते डाउनलोड करू शकता. तर ते कशा प्रकारे डेट ऑफ बर्थ तुम्हाला कशा प्रकारे एक्झाम्पलमध्ये टाकायची आहे ते सुद्धा तुम्हाला इथं दाखवण्यात आलेलं आहे. किंवा तुम्ही फॉरगॉट पासवर्डसुद्धा इथून करू शकता. फॉरगॉटवरती क्लिक करून तुम्ही तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि मोबाईल नंबर आणि ईमेल I D टाकून सबमिटवरती क्लिक करायचं आहे. तर तुमचा जो काही I D आणि पासवर्ड म्हणजे तुमचा जो काही पासवर्ड आहे तिथं ॲटोमॅटिकली येऊन जाईल. तुमच्या मोबाईलवर जे काही तुम्ही नंबर टाकलेला असेल किंवा मेल टाकलेला असेल त्यावरती तुमचा जो काही पासवर्ड आहे ते इथे येऊन जाईल. जे काही तुमच्या फॉर्मवर असेल नंबर, रजिस्ट्रेशन नंबर, ते तुम्हाला इथे टाकून डेट ऑफ बर्थ किंवा तुमच्या मेलला आलेला असलेला I D आणि पासवर्ड टाकून तुम्हाला इथून लॉग इन करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. अधिक माहितीसाठी व अशाच प्रकारचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.